अजिबात निंबाळकर निवडून येत नसतो बस का. काय दिलं त्या निंबाळकरांना? नालायक निंबाळकर आहे. हा,
त्यामुळे आता मतदान नाही त्यांना.
अजिबात मतदान करणार नाही. तुझा करणार Sharad Pawar ला, कोणी काय सांगू द्या. आणि मोहिते पाटलाला मतदान मतदान करणार.
बर.
अडचणी भरपूर आहेत या. या ब- सगळे अं, भिकारचोटच पक्षात गेले त्यांच्या, सगळे लाचखोर लोक त्यांच्या पक्षात गेले ती, त्यामुळे भाजप आम्हाला नको आहे.
दारू दारू फक्त महाग केली, ड्रिंक थोडी कमी करायला पाहिजे त्यांनी, केली पाहिजे.
आणखी व्हाय पाहिजे. दारू स्वस्त केली पाहिजे.
बाकी भाजप मला सगळ्या ह्याच्यातून मान्य आहे.
नमस्कार, Today nine मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकाच्या निमित्ताने आपण Madha Loksabha मतदारसंघाचा दौरा करत आहोत. या मतदारसंघामध्ये जवळपास सहा विधानसभा अ, येतात आणि त्याचबरोबर साडेसात तालुक्याच्या आसपास या ठिकाणी एवढा मोठा अ, या मतदारसंघाचा परीघ आहे. अ, करमाळा असेल, माढा, अ, सांगोला, माळशिरस, फलटण, माण खटाव आणि त्याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील चव्वेचाळीस गावांचा सुद्धा या मतदारसंघामध्ये अ, समावेश आहे. तर आपण आज पंढरपूर तालुक्यातील भंडीशेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. विद्यमान खासदारांनी इथं काय विकास कामं केली, इथले प्रल- प्रलंबित प्रश्न काय आहेत, अडचणी काय आहेत, आता भाजपने तोच उमेदवार पुन्हा अ, या ठिकाणी अ, घोषित केलेला आहे. अ, विरोधकांचं अ, उमेदवार, महाविकास आघाडीचे उमेदवार अजून जाहीर नाही. तर इथल्या जनमताचा कौल काय आहे, इथल्या लोकांना काय वाटतं, खासदार कोण असावा, कसा असावा, इथली काय विकास कामं झालेली नाहीत अजून, ते सगळं आपण इथल्या मतदारांना विचारणार आहोत. तर चला जाऊया. मामा राम राम.
राम राम.
काय नाव?
मधुकर पांडुरंग येलमार.
इथलं जाऊ का?
होय.
खासदार कोण आहेत माहित आहेत का?
नाही.
रणजित निंबाळकर आहे म्हणतात की.
आता चालू लागा खवा.
आता चालूला तेच होते ना.
कोण होतं माहित नाही.
मग आता लोकसभाच्या निवडणूक आहे की सात तारखेला, भाजपने त्याच उमेदवाराला परत उमेदवारी दिली, काय वाटतं भाजपनं काय काम केलेत का नाही?
बर. काय सुद्धा केलं नाही.
काय काय अडचण येत्या?
अडचणी भरपूर आहेत या. या ब- सगळे अं, भिकारचोटच पक्षात गेले त्यांच्या, सगळे लाचखोर लोक त्यांच्या पक्षात गेले ती, त्यामुळे भाजप आम्हाला नको आहे.
भाजपनं फोडाफोडीचं राजकारण केलंय.
तिकडे जावा.
या पुढे या, पुढे या. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
राजाराम एलमर.
खासदार कोण होते माहित आहे का?
निंबाळकर होते.
बर, खासदार साहेबांनी काय काय काम केली तुमच्या गावात?
काय काम केलं नाही त्यांनी.
एक हजार कोटीचा निधी वाटलाय की दिवसाला म्हणतात मतदारसंघात.
इकडे काय नाही आमच्या मतदारसंघात आलं.
हम्म पंढरपूर तालुक्यात असल्यामुळे या गावांकडे दुर्लक्ष होतंय असं वाटतंय का?
हा, दुर्लक्षित केलंय.
काय काय अडचण आहे त्या भंडीशेगाव मधल्या?
काय कुठं रोड केलं नाही तर काय नाही तर काय अडचण आहे ते.
शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव नाही, दुधाला दर नाही.
काय नाही, वीस रुपयावर आणलं दूध, चाळीसचा दर वीस वर आणला आणि काय शेतकऱ्यांना
बर, भाजप फोडाफोडीचं जर राजकारण करतंय ती काय वाटतंय, चुकीचं आहे का बरोबर आहे?
काय हीच पळून जाते त्यांच्यात म्हणलं फोडाफोडीचं काय करायचं त्यांचं राजकारण.
कशासाठी जाते
त्यांच्या जनते पोटासाठी जाते, कशा जाते जनतेचं कुणाला पडलंय, जनतेचं कुणाला काय पडलंय.
जनतेचं काय, जनतेचं काय पडलं नाही. बरं, आता मग निवडणूक आहे की सात तारखेला, सात तारखेला निवडणूक आहे, काय वाटतं खासदार कोण असावा?
खासदार काय आता पुढचं ठरवायचं,
महाविकास आघाडीचा का भाजपचा? तुतारी का कमळ?
अजून ते हे केलं नाही, आलं नाही
जाहीर नाही केला अजून.
ना, जाहीर झाल्यावर बघायचं खासदार.
ते जे मोहिते पाटलांचं पण चालू आहे तुतारी हातात घ्यायचं, काय वाटतं
मग घेतली तर चांगलंच आहे, त्यांचं काय येतील.
निवडून येतील काय? चला आपण आणखी पुढे जाऊया. या ठिकाणी काका आहेत. नमस्कार काका, इथले जाऊ का?
नमस्ते, बोला. भंडीशेगाव.
भाजप सरकारच्या कामावर तुम्ही खुश आहे का?
काय नाखुश आहे मी, काय सगळी जनता नाखुश आहे.
अं, एक हजार कोटीची दिवसाला मतदारसंघात काम केले असं त्यांचे खासदार म्हणते. टॉप टेन आहेत किती देशात,
स्वप्नात बोलत असेल, वास्तवात काही नाही केलेलं त्यानं. नुसतं वास्तवात म्हणजे वास्तवात काही केलेलं नाही त्यानं. बा- लोक ह्याला म- मतदारसंघात अं, पाच वर्ष एकदा सुद्धा दिसलं नाही. फार फार आम्हाला टीव्हीला कवा एखादा वेळ दिसलाय की मला माणसा सुद्धा सांगायला लागतो की खासदार आपला म्हणून.
तरी पण भाजपनं त्यांना आता परत उमेदवारी दिली, काय वाटतं?
मग त्याचं काय स- नातं वर असेल काय ते फडणवीसांबरोबर, त्यामुळे दिलं.
बरं, हे राजकारण जे सध्या सुरू आहे महाराष्ट्रात फोडाफोडीचं, दबावाचं, काय वाटतं?
काय हे चोराला पैसा तिकडे चालली ती सगळं, म्हणजे चोरांचा बाजार झालाय सध्या. त्यामुळे जनता त्यांच्या म- बोलणार नाही त्यांना अजिबात, त्यांना विरोध करणार सगळी जनता.
अजितदादांना चुलत्या बरं तसं करायला पाहिजे होतं का?
अजिबात नाही, तो तर मोठा गद्दार निघाला Ajit Pawar तर.
आता काय वाटतंय मग आता?
आता Sharad Pawar.
शरद पवाराला यावेळेस मत.
कोण गाव उभा राहणार शरद पवारच्या पाठीमागे जनता जाणार.
मोहिते पाटलांचे पण चालू आहे तुतारी घ्यायचं.
एक एक नंबर काम होणार मोहिते पाटलाच.
मोहिते पाटलांनी काय काय काम केलीत का तुमच्या भागात?
भरपूर केलेत की ना, उद्योग त्याच इथं पहिले रस्ते शॉपिंग सेंटर त्याच केल्याचं का झालेलं आहे, बरंच काम केलेलं आमच्या भागात त्यांनी.
त्यामुळे मोहिते पाटलाचा उमेदवार निवडून येईल या मतदारसंघात.
एकशे एक टक्का येणार.
आपण आणखी पुढे जाऊया. या ठिकाणी दादा आहेत. दादा राम राम.
राम राम.
काय नाव,
लक्ष्मण रणखांबे.
काय वाटतं आता खासदार कोण असावा?
आहेच भाजपचा.
काय काय काम केलीत भाजपच्या काळात, काय काय विकास कामं झालीत?
स्वतः खासदारांनी काय काम केलेलं नाही इथं, परंतु केंद्रात कामं चालू होती भरपूर.
मोदींनी कामं केलीत, शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिलेत, गोरगरिबांना रेशन दिलंय फुकट,
हो हो. शेतकऱ्यांना फक्त एम एस पी कायदा तेवढा आणला म्हणजे बस, बाकी काय विषय शंभर टक्के.
शेतमालाला हमी भाव पाहिजे.
बाकी काय विषय
मग आता भाजपनं त्यांनाच परत उमेदवारी दिली निंबाळकरांना, काय वाटतं मग, मत द्यायचं का
मध्ये मोदीकडे बघू.
मोदीकडे बघू?
मोदीकडे बघून मत द्यायचं असं सुद्धा इथला मतदार म्हणत आहे. आपण आणखी थोडी सविस्तर चर्चा करू. नमस्ते.
बोला ते त्यांना.
अहो तुम्ही बोला मामा, नाव सांगा.
बोला.
नाव सांगा.
संजय मारुती मंगेडकर.
इथलं जाऊ का?
होय.
काय करता?
शेती.
इथे करा.
आई चार एकर.
गुरायती का?
नाही.
शेतीत काय परवडतंय का?
नाही परवडत सध्या.
काय सरकारनं काय केलं पाहिजे असं वाटतंय एक शेतकरी म्हणून काय वाटतं?
शेतकऱ्यासाठी काहीच केलं नाही सरकारने. हे चालू
सहा हजार दिले.
सहा हजार काय भीक दिली काय शेतकऱ्यांना? बाकीचं काय दिलंय? लाईट फुकट आहे, काय फुकट आहे? बँकेचं कर्ज फुकट म्हणायला जाई नसतं. काय म्हणते तीच सबसिडी दिली, ह्याव केलं त्याव केलं, काही केलेलं नाही.
आता निवडणूक आहे त्या सात तारखेला, काय वाटतं भाजप का महाविकास आघाडी?
नाही, तुतारी, Sharad Pawar.
मोहिते पाटील पण आहेत सध्या त्यांचं,
त्यांना देणार की मग. होय.
ते निवडून येतील.
होय, येणार की.
ओ नमस्ते.
नमस्ते.
इथलं जाऊ का?
इथलंच आहे.
भाजपच्या कामावर काय काय वाटतं, भाजपने कामं केलीत का नाही तुमच्या भागात?
खासदार कामं करत असते तिकडे. आमदारच्या फंडातनं कामं झालेली बघा थोडीफार.
राम सातपुतेंची.
राम सातपुते नाही, शहाजी बापू इथं.
राम सातपुते आहेत का शहाजी बापू?
शहाजी बापू.
सांगोला मतदारसंघात येते. बर बर बर.
सर स्वतः खासदार येत नाही, फंड आल्यावर काम होतच ना.
खासदारांनी कामं केली नाही, आमदार फंडातून कामं झाले.
होत मग होतेच. आमदार फंडात नाही झाले ते खासदार फंडात पण रस्ते, आमदार फंडात रस्ते झालेत.
काय काय कामं झाले सांगा की आमदार फंडात.
तिथला ब- वाडे ते बंडीशावर रस्ता टाकलेला आहे. अंतर्गत गावातले रस्ते झालेले आहेत. काय निधी दिला ना, भरपूर दिलेला आहे. निधी नाही असं नाही. हे-
मग आता काय वाटतं मग निवडणूक आहेत सात तारखेला, भाजप
काय यांचं मिटणार की मोहिते पाटलांचं अन निंबाळकर साहेबांचं मिटलं तर बरं झालं ना. जन-
बाळादादा म्हणले तर आम्ही आता कोणाचं ऐकत नाही, आम्ही फडणवीसला ओळखत नाही.
म्हणले तरी अजून अहो, म्हणले तरी म- मोदी साहेब आल्यावर तर ऐकतील की.
नाही, पण त्यांचा शब्द आजपर्यंत म्हणजे बाळदादांनी आज ऐका मी काय म्हणतोय, एक म्हणजे मी पत्रकार म्हणून सांगतो तुम्हाला, एक बाळदादा म्हणून जे आजपर्यंत बोलले ते ते खरं करून दाखवले असं त्यांचा इतिहास आहे.
अहो कोण म्हणलं? तुम्ही म्हणू नका ना. हा. मी पत्रकार म्हणून तुम्हाला सांगतो की अहो मी पण म्हणतो ना, मी काय सांगतोय की मोदी साहेब आल्यावर कोणतरी बसेल ना, सांगतील ना, त्यांना सांगतील शेवटी थांबायला. त्यांनी नाही ऐकलं तर त्यांना सांगतील का ना, ते तर ऐकतील ना. त्या दोघांचं मिटलं तर जनता जरूर ही होईल, नाही तर जनता दोघांवर बी नाराज आहे ना. मग तुम्ही एक द्या ना म्हणणार, मिटेल त्यांचं, अशी अपेक्षा आहे आम्हाला.
मिटल.
हो.
शहाजी बापूंनी काम केले बर, शहाजी बापूंनी काम केलेत म्हणतात.
केले की.
मामा राम राम.
राम राम.
शहाजी बापूंनी काम केलेत काय?
नाही ते केले.
काम लय केलेत म्हणतात की.
ते म्हणते ते की आता केली नाही ते की पण नाही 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 काम केले त्यांनी काय.
पाणीदार आमदार खासदारांनी
खासदार नाही आलंच नाही तर गावाला खासदार.
बर,
मंडीच्या गावाला खासदार आला नाही तर पाच वर्षात
आता काय करायचं, खासदाराला मत द्यायचं का कोणाला द्यायचं मग?
नाही द्यायचं. तुतारी, Sharad Pawar तुतारी घेतली तरी त्यालाच, कोणा कोण का असना.
Sharad Pawar. मोहिते पाटलांनी जर समजा तो तरी घेतली त्यांनाच मत.
हा,
काय काय इथली अडचण आहे ते वाटतं की सुटल्या नाही ते अजून.
आता सुटलं बारकी चिरकी तर काम आलंच नाही, त्याच्यामुळे असं अडचणीचा काही संबंध नाही ना. कामच बारकी चिरकी गावातच माणूस आला नाही, तेव्हा अडचणी विचारायची आणि सांगायचं काय सांगावं तर.
बर, आमदारांनी
गावातच खासदार आला नाही आणि आता डबल त्यांनाच उमेदवारी दिली यांनी.
दुसरा कोणतरी नवीन चेहरा द्यावा भाजपवाल्याने.
बरी भाजप आता जी काय महाराष्ट्रात आपल्या फोडाफोडीचं दबाव तंत्राचं घरात भांडणं लावायचं राजकारण करते, काय वाटतं?
त्यांच्या जे जे त्याच्या स्वार्थापुरतं, जे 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 पक्षापुरतं ती उचल टांगडी सगळे जे जे काय काय चालू आहे करा करी पळवा पूर्वी.
बरोबर आहे का चुकीचं आहे?
नाही, बरोबर आहे, चुकीचं आहे ती, बरोबर कशाला.
बर.
हा.
मामा काय वाटतं, बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर आहे,
फोडाफोडीचं राजकारण, दबाव तंत्र बरोबर आहे?
बरोबर आहे.
मामा बरोबर आहे म्हणते. थांबा, त्यांचं मला पूर्ण म्हणणं ऐकून घेऊ द्या. कसं बरोबर आहे मामा, सांगा बरं, कसं बरोबर आहे?
फोडाफोडीचं राजकारण आहे,
मग ते बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर म्हणलं की.
मग बरोबर कसं आहे सांगा की.
आता कसं सांगायचं तुम्हाला, उघड सगळ्या जनतेला माहिती आहे.
काय ही सगळी नाही म्हणतात की चुकीचं आहे, तुम्ही एकटंच बरोबर आहे म्हणताय.
काय ती नाही म्हणते तेव्हा.
बरं जाऊ द्या, भाजपनं काम केलीत का नाही तुमच्या गावात?
अहो केली असतील, अजून बी करतील, पण काय लोक नाराज आहेत भाजपवर.
नाराज आहे. मग आता काय निवडणुकीत आता काय होईल, काय वाटत?
काय गवताव पोळ्या आता काय.
गवतावा पोळ्या.
हा, बोलून कशाला दाखवायचं?
मग तुमचा एक अंदाज काय वाटतो तुम्हाला, कोणाचा खासदार होईल?
इतकं हुशार नाही आपण, इतकं हुशार नाही आपण मग.
त्याला काय, आम्ही तर काय हुशार आहे होय आपण सगळे तर एकाच हेच आहे. चला आपण आणखी पुढे जाऊया. या ठिकाणी तरुण आहेत, आपण या तरुणांसोबत गप्पा मारूया. नाही नमस्ते, बोला, नाव सांगा.
नमस्ते. अनिल विभूते.
इथलं जाऊ का?
हा, बंडी साहेब.
काय करता?
शेती.
किती एकर आहे?
दोन एकर.
भाजपनं शेतकऱ्यांसाठी काय विकास काम काय काय केले?
केलेत केले भरपूर कामं केलेत. पी एम किसान योजना, रोडचे कामं असू द्या, दुसरे भरपूर कामं केले ते सगळे सगळे योजने भरपूर कामं केले, काय अडचण नाही.
पीएम किसान योजनेतून सहा हजार दिले.
पण खासदार खासदाराचं वैयक्तिक इथं गावामध्ये काय काम नाही.
वैयक्तिक रणजितसिंह निंबाळकरांचं दुर्लक्ष आहे बघ.
काय शंभर टक्के दुर्लक्ष.
आमदारांनी काम केले.
हो, भरपूर कामं केले. सध्या दहा कोटीची कामं गावात चालू आहेत. शहाजीबापू पाटलांनी भरपूर कामं केली बंडी साहेबांचा.
मग आता निवडणूक आहे त्या सात तारखेला, काय वाटतं, भाजपचा उमेदवार निवडून यावा का महाविकास आघाडीचा?
महाविकास आघाडीचा तुतारी शंभर टक्के.
महाविकास तुतारी. चला आपण आणखी आतमध्ये येऊया या ठिकाणी. नमस्ते, काय नाव?
धनाजी मारुती कवडे.
निवडणूक आहे ते आता लोकसभेच्या सात तारखेला, काय वाटतं या निवडणुकीत काय होईल?
हो आहे. नाही, निवडणुकीत आता मी तसं अजितदादा पक्षाचा तालुका उपाध्यक्ष आहे.
बर.
आम्हाला जी काही नेत्याचा आदेश येईल, बाबा हे काम करा ते काम करा. आता तिकीट कोणाला दिलं ना दिलं ते त्यांचा सृष्टीचा प्रश्न आहे. आम्हाला तालुका अध्यक्ष या नात्यानं आम्हाला ते त्यांची शिस्त करून पक्षाचं काम करावं लागेल.
या ठिकाणी पक्षाचे पदाधिकारी होते अजितदादा गटाचे, पक्ष आदेश तो त्या पद्धतीने काम करणार असं म्हणाले. आपण आणखी पुढे. ओ मामा थांबा, नमस्कार, थांबा, बोलायत ना? बरं तुम्ही तुम्ही बोला, या इकडं, या इकडं.
हो, काय नाव?
अनिल काळे.
इथलं जाऊ का?
हा.
काय वाटतं, भाजपने किती कामं केली तुमच्या भागात?
काम फक्त त्यांनी रोडची जास्त केल्यात सगळे, म्हणजे आपल्या देशात फक्त रोडवर जास्त त्यांचा भर आहे.
भाजप सरकार रोड
हा, रोडवर भर.
बंडीशेगाव भागात काय काय म्हणजे कामं केलीत?
त्यांचे काय काम म्हणजे रोडची आलेलं एवढंच यस.
खासदार निधीतून खासदार निधीतून काय कामं झालीत काय सांगता येते?
खासदार निधीतून नाही झालेत काम, आणि खासदार बी आले नाही तिकडं.
खासदार आता पक्षानं परत त्यांना दिलंय की तिकीट.
ते आता काय झालं, त्यांना निवडता आलं नाहीत ना.
मोहिते पाटलांवर अन्याय झालाय असं वाटतं का?
हो वाटतंय ना.
एवढं त्यांनी म्हणजे लोकांनी
तर त्यांना द्या पाहिजे होतं तिकीट आता सध्या एक तर
आता त्यांनी जर समजा महाविकास आघाडीत गेली, शरद पवारांची तुतारी जर हातात घेतली काय होईल?
तुतारीच येणार मग शंभर टक्के येणार, का तर त्यांचं तेवढं म्हणजे आहे बी कार्य,
शंभर टक्के येणार.
विजयदादांच्या काळात खासदार असताना या भागात काय काय कामं झाले,
भरपूर काम केले त्यांनी.
त्यामुळे आता मोहिते पाटलां बरं, ही जी काय राजकारण सुरू आहे सध्या देशात, महाराष्ट्रात, एक तरुण म्हणून काय वाटतं?
द- हा दादा, हा हे काय झालेलं आहे आता, नुसता खेळ झालेला आहे. ह्यानं उडी मारायची इकडं, त्यानं मारायची उडी, स्वबळावर नाही, म्हणजे थ्री डी झाले, थ्री डी नको होतं, भ्रष्टाचार असं झालेलं.
सर्वात घशाळा राजकारण. हम्म. भ्रष्टाचाराच्या पोटी सगळे चालले तिकडे BJP.
कसं वन वे कसं होत होतं पहिलं, तसं नको होतं.
भ्रष्टाचार.
समजा आज ह्यानं निवडून आलं पैशाच्या जोरावरती, हा तिकडं हा इकडं असं जरा होतं.
विरोधी पक्षनेता ठाम राहिला नाही ना विरोध करायला.
विरोधकच नाही काय
विरोधकच राहिला.
हा, दुष्काळावरती बोल म्हणते त्यांना.
काय म्हणते? बोला की काय दुष्काळाचं काय?
नाही बोल.
दुष्काळ निधी आला नाही, आला नाही.
दुष्काळ निधी आला नाही,
हा, दुष्काळ निधी आला नाही.
हा हा बरोबर.
नुसते आश्वासन.
फक्त सांगोला तालुक्याला आला, इकडे पंढरपूर तालुक्याला आला नाही.
आता आमच्या बंडी शाखामध्ये पाऊस ही कमीच आहे, मग नुसतं काय केलं, सर्वे करतात, दुष्काळात असून सुद्धा निधी आला नाही.
दुष्काळात गाव आलेलं आहे पण निधी आलाच नाही.
म्हणजे बापूंनी फक्त सांगोला तालुक्यात दिलं, बंडी शेगावला नाही दिलं, पंढरपुरात असल्यामुळे.
सांगोल्याला फक्त शंभर टक्के दिला निधी, सगळ्यांना दिला हो, पण प- नाही नाही घेतला नाही, पंढरपूर भाग घेतला नाही.
म्हणजे खासदाराचं पण दुर्लक्ष होतंय, आमदाराचं पण एक वेगळ्या तालुक्यातली बाउंड्रीवरची गाव असल्यामुळं.
आणि- आणि शंभर टक्के दुर्लक्ष असल्यामुळे शेवट एंडच आहे ना इथं. हा.
बरं, आपण आणखी थोडं पुढे जाऊया. अमोल या, चला. नमस्कार. नमस्ते, काय ना
नमस्ते. राजू सुरवसे, भंडीशेगाव.
काय करतो?
ड्रायव्हर.
भाजपनं जे काय गेल्या दहा वर्षात काम केलंय, विकास काम केले, त्याच्यावर काय वाटतं? तुम्ही खुश आहे का? म्हणजे काम आणखी व्हाय पाहिजे,
दारू दारू फक्त महाग केली, ड्रिंक थोडी कमी करायला पाहिजे त्यांनी, केली पाहिजे.
दारू स्वस्त केली पाहिजे,
बाकी भाजप मला सगळ्या ह्याच्यातून मान्य आहे.
फक्त दारूचं दर कमी केलं पाहिजे.
दारूचं दर कमी करा.
होय मामा, काय वाटतं, दारूचं दर कमी केलं पाहिजे का?
मला मला काय नाही.
चला आपण आणखी थोडं पुढे जाऊया.
बाबा राम राम.
राम राम.
इथलं जाऊ का?
घेतलं नाही.
काय करता?
शेती.
किती एकर आहे?
काय दोन चार एक.
बर, काय परवडतंय का शेतीमध्ये? काय
शेतीमध्ये काय पाणी नाही, पाणी असतं पुरवठ.
पाणी नाही, मालाला दर नाही,
मालाला काय, पण पाणी जर राहणार नाही तर कशाला माल काढायचा?
तर दुष्काळाची परिस्थिती आहे.
हा,
पाणीदार खासदार म्हणतात की आता जे काय तुमचे खासदार आहेत त्यांनी हजारो कोटीची काम आणलेत दिवसाला मतदारसंघात, तुमच्या भागात काय आलंय का नाही?
पण ते आपल्याला काय त्यातली माहिती नसतो साहेब.
आलंच नाही का तुमच्या इकडे काय?
नाही नाही, काय नाही, म्हणजे माहितीच आपल्याला त्या क्षेत्रात इलेक्शन अमुक तमुक खासदार कोण काय आहे ह्यातली काय माहिती नाही हो आपल्याला.
हं, हं. बरं, Sharad Pawar तर माहित आहेत का?
नाही
Sharad Pawar माहित नाही?
नाही नाही तर होय तर.
मामांचा आता काय मामाला बोलायचंच नाही तर का आता Sharad Pawar माहित नाही तर म्हणल्यावर काय?
नाही नाही, माहित आपल्याला ती माहिती राम राम.
बरं मामा राम राम. इथला जाऊ का?
हा नाही, ओके, हे हितला नाही, उपरीच आहे.
मामा म्हणतात Sharad Pawar माहित नाही. उपरी मग आपल्या मतदारसंघातच येते की, माढा लोकसभेतच येते.
हम्म, हम्म.
बोला की काय वाटतं आता ही सात तारखेला निवडणूक आहे त्या, काय वाटतं भाजपचा खासदार येईल का महाविकास आघाडीचा येईल?
काय बोलाय
काय वाटतं?
काय आता त्याचा काय अंदाजच घेतला नाही आपण तर काय सांगा.
कोण उभं राहते ते अवलंबून आहे.
हा,
भाजपच्या खासदारांना काम केलीत का नाही?
आलंच नाही ते अजून.
केले असतील रोडचे बिडचे काम काय माहिती.
हे दादा बोलते, दादा बोला, खासदारांनी काय काम केलीत का नाही?
आलंच नाही इकडे अजून तर, बघितलंच नाही तर अजून.
दिवसाला हजारो कोटीची कामं मतदारसंघात केले म्हणतात की खासदार.
हा, बघितलंच नाही इकडे तर अजून.
बर, मग आता सात तारखेला निवडणूक आहे, काय वाटतं खासदार कोण असा?
मोहिते पाटील.
मोहिते पाटील. तरी हातात घ्यायचं चाललंय त्यांचं, काय वाटतं?
कुठला घेणार माणूस चांगला आहे.
काय काय काम केलीत मोहिते पाटलांनी?
बरीच केलेली कामं. निदान भेट तर देत होता येता जाता, ही का आलंच नाही अजून. माणूसच माहित नाही.
माणूसच माहित नाही, त्यामुळं यावेळेस त्यांना मतदान नाही असं सुद्धा मतदार म्हणतोय. केलं का? हो दादा नमस्कार. दादा काय नाव?
बापू शिंदे.
इथलं जाऊ का?
हा.
खासदार कोण आहेत तुमचं माहित आहे? खासदार
खासदार शिवाजी बापू.
आमदार आहेत की शहाजी बापू?
आमचा
खासदारांनी काय कामं केलीत का नाही तुमच्या गावात?
आपल्याला माहित नाही.
माहित नाही. कारण आता कोण आता निवडणूक आहे त्या सात तारखेला, भाजपचा उमेदवार येईल का महाविकास आघाडी, काय वाटतं?
भाजपचा.
भाजपचं येईल. बर, चला आपण आणखी थोडं पुढे जाऊया. मामा राम राम.
राम राम बोला.
काय नाव?
हनुमान श्याम रामपळकर.
बर, इथलं जाऊ का?
इथलंच आहे बंडीच्यावर.
खासदार कोण आहेत माहित होतं?
निंबाळकर.
काय काय काम केलेत खासदार?
काहीच केलं नाही.
हजारो कोटी वाटलेत की दिवसाला खासदार साहेब म्हणतात.
अजिबात बंडीशेगावसाठी एक रुपया दिलेला नाही पाच वर्षात.
हम्म
हा
बर,
हा मोहिते पाटला उभा राहायला पाहिजे. त्या टायमात सगळा जिल्हा नीट राहणार आहे.
भाजपनं त्यांना तिकीट नाही की दिलं, परत निंबाळकरलाच दिले.
अजिबात निंबाळकर निवडून येत नसतो बस का. काय दिलं त्या निंबाळकरांना? नालायक निंबाळकर आहे. हा.
त्यामुळे आता मतदान नाही त्यांना.
अजिबात मतदान करणार नाही. तुझा करणार शरद पवाराला, कोणी काय सांगू द्या. आणि मोहिते पाटलाच मतदान मतदान करणार.
बर, या ठिकाणी आणखी तरुण आहे आपण. भैया ना नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
मुकुंद ननोरे.
खासदार कोण आहे?
आता खासदार काय निंबाळकर आहेत.
काम केलीत का खासदार साहेबांनी?
काय नाही, जसे निवडून आले तसे बेपत्ता आहेत. तोंड दावलं नाही आणखी गावाला. काय
आता निवडणूक आहे ते मग सात तारखेला, काय वाटतं कोणाला मत यावेळेस?
काय नाही, त्यांना नाही, भाजप नाही. भाजप सोडून कुठलंही असू द्या, मग तिथं दिलं जाईल.
मोहिते पाटलांनी पण आता ते तुतारी घ्यायचं चालू आहे.
नाही नाही, ते मोहिते पाटलं हा आवश्यक करेल की, परंतु हा Sharad Pawar काय आहे, भाजपनं कामच केलं नाही तर.
नाही नाही, मोहिते पाटला मतदान करणार. मतदान केलं तिकडे घेतलं Sharad Pawar, Sharad Pawar मतदान करणार.
भाजपने कामच केलं नाही, त्यामुळे मतदान शरद पवारांना होईल असं म्हणतात. अमोल पूर्ण घ्या या. ओ बाया नमस्कार.
मग नमस्कार.
नमस्कार. इथलंच का?
हो, इथलंच.
भाजपनं काय काय काम केले तुमच्या भंडीशेगावमध्ये?
भाजपनं भाजप भाजपच्या भाजपचं खासदार माहीत नाही.
भाजपच्या खासदारांनी आलंच नाही ते.
नाही झालं.
काय काय इथल्या अडचणी आहेत त्या शेतकऱ्यांसाठी काय केलंय का नाही सरकारने?
शेतकऱ्यासाठी काहीच केलेलं नाही.
दिवसाला हजार कोटीचा निधी दिलाय म्हणते की खासदार मतदारसंघ.
मतदारसंघ दिलाय पण काय मग एवढं काय आपल्याला
आता मग निवडणूक आहे त्या महिन्यानं, कोणाला मत यावेळेस, महाविकास आघाडी का भाजप?
गाड्यावाला आम्ही तुतारीला जाऊ. हा. हम्म तुतारीला.
तुतारीला मत द्याल. आपण आणखी पुढे जाऊया. या ठिकाणी काका आहेत. काका नमस्कार.
नमस्कार, बोला घ्या.
काय नाव?
सावताना नवरे.
बर. खासदारांनी तुमच्या भंडीशेगावमध्ये काय काय काम केली?
आता सांगायला यादीच नाही की आपल्याकडे काय करायचं, एवढी कामं केलेली
काय सांगताच येत नाही.
नाही सांगायचं, एवढी कामं केले त्यानं.
होय.
हम्म, लय नालायक माणूस आहे. त्या सांगितले डेप्युटी, माझी डेप्युटी सरपंच आहे ते हनुमंत आमचं, त्यांनी सांगितलं ना आता.
हजारो कोटी वाटलेत की मतदारसंघात खासदार म्हणते.
त्याच्या पुढे त्यांना खाय खाया घातला असत्याला. ते बापू पण चांगला माणूस आहे, एक नंबर आहे बापू.
बापूंला पाणीदार आमदार म्हणते. होय.
बापू एक नंबर आहे, चांगलं काम आहे.
काय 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 बापूंनी कामं केलीत का तुमच्या भागात?
आता त्यांचं च- चमचा असतील त्यांना दिलं असतील काय. हा.
बर, मग आता महिन्यानं निवडणूक आहे ते काय वाटतं कोणाला मत द्यायचं?
वंचित आघाडी.
वंचित आघाडी.
हा.
उमेदवार जाहीर नाही झाला,
पाडा नसलं तरी पाडायसाठी आम्ही आता पाडायचा यायचा विषय नाही, पाडायसाठी काम आहे आमचं फक्त आता.
पाडायचं सोडायचं.
हम्म पाडायचं सोडायचं, पाडायचं काम आहे आमचं फक्त आता.
अमोल मागे या ठिकाणी तरुण आहेत. हो नमस्कार.
त्यांना त्यांना मला नाही एवढं, मी बाहेर सौरभ काटे.
नाव काय? नाव काय? गाव कुठलं?
तिथलाच आहे, तिथलाच आहे.
हं? हा. भाजपला मत देणार का महाविकास आघाडीला?
वंचित आघाडी.
वंचित आघाडीला देणार. चला आपण आणखी थोडं पुढं जाऊया.
मोहिते पाटलानं व्हिजन दिले, व्हिजन दिलं नाही निंबाळकरांना अजिबात.
मागं उभा राहायचं असलं तर राहावा. मामा तुम्ही थोडं साईडला व्हा आता, त्या मामांना घेऊन नको फ्रेम मध्ये, त्यांचं झालंय. नमस्कार हो.
नमस्कार.
काय नाव?
गणेश सुरवसे.
इथलं जाऊ का?
हा, भंडीशेगाव.
खासदारांनी तुमच्या भंडीशेगावमध्ये त्यांच्या निधीतून काय काय विकास कामं केलीत गेल्या पाच वर्षात?
खासदार आले तर निवडून परत इकडं दिसलंच नाही, तर आम्हाला ती नाव बिन देणार ती नाही कोण खासदार आहे. म्हणजे आमच्या तिथं अं, पूर परिस्थिती निर्माण झाली, अं, हिवाळा आहे ती, मग बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. म्हणजे खासदारांनी साधं रानात जाऊन एखादं शेतकऱ्याची काय अं, समस्या ती जाणून सुद्धा घेतलेली नव्हती आणि त्या शेतकऱ्याला मदतही झालेली नाही. मग आता ती खासदार कोण होता, परत काय काय कशामुळे आला ही बी कोणाच्या ध्यानात नाही. म्हणजे निंबाळकर ही नाव कोणाला म्हणजे आट आहे, पण ती खासदार आहे ही तर माहितच नाही कोणाला.
हजारो कोटी निधी खर्च केलाय म्हणते,
अहो, हजार कोटी कागदावर निधी आहे, तुम्ही काम कशावर दाखवताय तुम्ही? हा, आता हजार कोटी अं, पहिलं काँग्रेसच्या काळात सर्वे झालेला आहे ती. तुमचं न- आता नवीन तुम्ही काय आणले, नवीन प्रोजेक्ट नेलेत गुजरातला. हा, मोदीला तुम्ही साहेब गुजरातला सगळं पाठवा लागलाय, इथं काय आहे महाराष्ट्रात?
सहा हजार शेतकऱ्यांना दिलेत मोदींनी पीएम.
सहा हजार तुम्ही खताचा भाव किती वाढवले? हा, अं, सातशेच पोतं तुम्ही अठराशेवर नेले, तीच पैसे तुम्ही देताय. आता अं, सर्वसामान्य ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपये पेट्रोलचं जर असं आहे ती नेले तुम्ही एकशे दहा रुपये एकशे पाच रुपयेवर नेले. खाद्यतेला तेल साठ रुपये सत्तर रुपये होते, तुम्ही एकशे दहावर एकशे वीस वर नेऊन ठेवले. ती सगळी महागाई वाढवून ठेवली. तुम्ही तीच देताय ना पैसे, दुसऱ्या कोणाला देताय पैसे?
आता यावेळेस आता एक महिन्यानंतर निवडणूक आहे, काय होईल मतदान कोणाला, भाजपला का महाविकास आघाडी?
अं, भाजपला नाही, भाजप सोडून कुठलाही उमेदवार देऊ आम्ही. आमचा जवळच आमच्या म्हणजे कुठलाही अं, पार्टीचा किंवा कुठल्या पक्षाचा असला जवळच असला त्याला मतदान नाही. भाजपच्या तिकिटावर ज्याला मतदान नाही करणार आम्ही. म्हणजे आम्ही ठरवलेच भाजपला या वर्षी मतदान करायचंच नाही.
मोहिते पाटील तुतारी, मोहिते पाटील तुतारी घेणार आहेत म्हणतात, काय ते चर्चा सुरू आहे.
मोहिते पाटील तुतारी दिले तरी होय, ते ते निवडून येतील, शंभर टक्के निवडून येतील. पण तुतारीपेक्षा ते अपक्ष राहिले तरी पण जास्त मतांनी निवडून येतील. कारण की एक मुद्दा असा आहे की अं, जरांगे पाटलांनी काय केले, मराठा समाजाला आरक्षण फड- फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे यांनी फसवलेलं आहे. त्यामुळं कुठल्याही पक्षाच्या मागं पन्नास वर्ष सत्ता Sharad Pawar यांनी भोगलेली आहे, त्यामुळे मराठ्यासाठी त्यांनी काय केलेलं नाही. आणि दुसरी गोष्ट, भाजपने काय केले, जाती जातीत भांडणं लावून त्यांनी स्वतः स्वतः साधून घेतलाय राजकारण, म्हणजे पक्ष फोडून स्वतःची पार्टी चालवायची त्यांनी बघितलेलं आहे. पण त्यांना ती जम आता जमणार नाही, कारण की त्यासाठी मोहिते पाटलांनी अपक्ष निवडणूक लढवली तरी भरपूर मतांनी येतील.
तर अ, या ठिकाणी आपण पाहतोय, भंडीशेगाव मध्ये आपण आलेलो होतो. या ठिकाणी अ, मतदारांमध्ये प्रचंड नाराजी आहे भाजपाबद्दल, कारण भाजपचे जे खासदार होते Ranjeetsinh Naik Nimbalkar यांनी आजपर्यंत या गावाला कधी भेटी दिली नाही, या गावात कसल्याही प्रकारचा निधी नाही, त्यामुळे अ, स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. अ, यावेळेस भाजपाला मत नाही असं इथला अ, मतदार म्हणत आहे. अ, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कॅमेरा पर्सन अमोल बनपट्टेसह मी अण्णा बनसोडे, Today Nine Marathi, Bhandishegaon, तालुका पंढरपूर.